नवी मुंबई शहरातील विविध स्पा सेंटर्समध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या नावाचा, प्रतिमेचा, मूर्तींचा तसेच फोटो, पोस्टर्सचा अनधिकृत व अवमानकारक वापर होत असल्याच्या निषेधार्थ भीम आर्मी भारत एकता मिशन, रायगड जिल्हा यांच्या वतीने नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांना अधिकृत निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात भीम आर्मीचे रायगड जिल्हा प्रमुख सिद्धोधन कांबळे यांनी नमूद केले आहे की, तथागत गौतम बुद्ध हे विश्ववंदनीय महामानव असून त्यांच्या विचारांवर संपूर्ण मानवतेची उभारणी झाली आहे. अशा महान व्यक्तिमत्वाच्या नावाचा किंवा प्रतिमेचा व्यावसायिक, अनैतिक व बेकायदेशीर वापर करणे हे अत्यंत निंदनीय असून बौद्ध समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारे आहे. नवी मुंबईतील काही स्पा सेंटर्समध्ये गौतम बुद्ध यांचे नाव, प्रतिमा, मूर्ती, फोटो तसेच पोस्टर्स वापरून ग्राहकांना आकर्षित केले जात असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून अशा प्रकारामुळे सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. भीम आर्मीने पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की, अशा सर्व स्पा सेंटर्सवर तात्काळ कारवाई करून तथागत गौतम बुद्ध यांच्या नावाचा व प्रतिमेचा गैरवापर थांबवण्यात यावा, तसेच भविष्यात अशा प्रकारचे कृत्य घडू नये यासाठी कठोर निर्देश देण्यात यावेत. जर प्रशासनाने याबाबत वेळेत दखल घेतली नाही, तर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 अंतर्गत कायदेशीर कारवाईची मागणी करण्याचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी भीम आर्मीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेने प्रशासनाकडे त्वरित आणि निर्णायक कारवाईची मागणी केली आहे.